फॅमिलीसोबत शुद्ध शाकाहारी चवदार जेवणाचा आस्वाद घ्यायचा आहे तर मग एक वेळ अवश्य भेट द्या हॉटेल संस्कृती व्हेज सूत्रला आणि तृप्त व्हा. फॅमिलीसाठी स्वतंत्र सुसज्ज व्यवस्था, पार्टीसाठी एसी हॉल, चिल्ड्रन पार्क आणि बरेच काही. आमचा पत्ता नगर मनमाड महामार्ग, भास्कर वस्तीजवळ, दत्त मंदिरासमोर, येसगाव, तालुका कोपरगाव. प्रोप्रायटर आकाश सरला कैलास बोरावके. कोपरगाव शहरात छत्रपती संभाजी महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली असून छत्रपती संभाजी महाराज जन्मोत्सव अराजकीय समितीच्या वतीनं छत्रपती संभाजी महाराज जन्मोत्सव सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. सदर जयंती सोहळ्यानिमित्तानं छत्रपती संभाजी महाराज यांच्या स्मारकाजवळ युवाशाहीर श्रीकांत शिर्के यांचा गाथा राष्ट्रगौरवाची हा प्रबोधनात्मक शाहिरी पोवाड्याचा कार्यक्रम दुसऱ्या दिवशी विविध साधू संत, विविध मान्यवरांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी महंत रमेशगिरीजी महाराज, महंत रामगिरीजी महाराज, महंत राघवेश्वरजी महाराज, महंत शिवगिरीजी महाराज, महंत गोवर्धनगिरीजी महाराज, महंत कैलासगिरीजी महाराज, आमदार आशुतोष काळे, अमृत संजीवनीचे चेअरमन पराग संधान, ॲडव्होकेट जयंत जोशी, उत्कर्षा रूपवते यांच्यासह छत्रपती संभाजी महाराज जन्मोत्सव अराजकीय समितीचे पदाधिकारी, सदस्य, शिवप्रेमी, शंभूप्रेमी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदर कार्यक्रमास शिवशंभू प्रेमी नागरिकांनी भरभरून प्रतिसाद दिला आहे.
तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला. सर्वांनी रिदमवाल्यांसाठी जोरदार टाळ्या वाजवल्या पाहिजेत, कारण ते दोघं नसतील तर आज आम्ही काहीच करू शकत नाही. म्हणून सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवल्या पाहिजे ढोलकीवाल्यांसाठी आणि हार्मोनियमवाल्यांसाठी. हाती घेतली तलवार, केला दुष्टाचा संहार, हाती घेतली तलवार, केला दुष्टाचा संहार. त्या पुतळ्याचा कोतळा त्यानं काढीला बाहेर, त्या पुतळ्याचा कोतळा त्यानं काढीला बाहेर. प्रतापगडाच्या पायथ्याशी आहे कबर साक्षीला, प्रतापगडाच्या.
हिंदवी स्वराज निर्माता नमन शिवनाथा, कीर्तीचा गाथा खुणे सह्याद्रीच्या दर्या खोऱ्यात.
तुझ्या शौर्याचा अंश रक्तात घेऊन जन्मलो महाराष्ट्रात जी, घेऊन जन्मलो महाराष्ट्रात जी, घेऊन जन्मलो महाराष्ट्रात जी, जी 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 जी. काय परिस्थिती होती आमच्या शिवरायाच्या काळामध्ये? पाच पातशायास नभवितो शिव सूर्य राणा, शिव सूर्य राणा, शिव सूर्य राणा. धसका घेतला शिवरायांचा कैक मुकले प्राणा. शिवरायांच्या नावानेच धडकी भरत होती शत्रूला. कशी? शिवबाला यवन बिचकत, शिवबाला यवन बिचकत, भिवून थर थरत अशी दहशत करीत तांडव रुद्र अवतार, करीत तांडव रुद्र अवतार. हाती घेऊन भवानी तलवार, राष्ट्र राखण्या म्लेंच संहार, राष्ट्र राखण्या म्लेंच संहार. रत्न ओळखिले पैलू पाडले, पैलू पाडले शंभू राजांच्या व्यक्तिमत्व. अरे हा मुलगा बहुभाषिक आहे, मल्टीलिंग्युअल असं म्हटलं जातं इंग्रजीमध्ये. मल्टीलिंग्युअल, एकाच वेळी अनेक भाषा अगदी सहज आत्मसात करणारा. आम्हाला काय सांगितलं शंभूराजांनी? बलिदान केलं. अरे हो केलं मित्रा, बलिदान केलं ते सर्वोच्चच आहे, पण त्याआधी आमचा राजा मल्टीलिंग्युअल होता, बहुभाषिक होता, लहानपणापासून भाषेवर प्रभुत्व होतं. म्हणून महाराजांनी काय केलं? शिवप्रभूने सारे जाणले, रत्न ओळखिले, पैलू पाडले शंभू राजांच्या व्यक्तिमत्वात. विविध भाषांचा देऊन अभ्यास, हिरा अर्पिला महाराष्ट्रास जी जी, हिरा अर्पिला महाराष्ट्रास जी जी, हिरा अर्पिला महाराष्ट्रास जी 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 जी. ह्याच आता जे सांगितलं, विविध भाषांचा देऊन अभ्यास, संस्कृत भाषेचा अभ्यास करण्यास सुरुवात केली. पण शंभू राजा फारसी भाषा सुद्धा शिकत होते. पण शंभू राजा पोर्चुगीज भाषा शिकण्यात, इंग्रजी भाषा शिकण्यात, डचांची भाषा शिकण्यात सुद्धा अग्रेसर होते. हे तुम्हाला माहिती आहे का नाही मला माहित नाही. काही बखरींमध्ये संदर्भ आढळतो.
राज्याभिषेकाच्या वेळेला हेनरी ऑक्झेंडन जेव्हा तिकडे रायगडावर आलेला होता, तो आला होता महाराजांना भेटण्यासाठी आणि वाटाघाटी काढण्यासाठी. त्यावेळेला दुभाषिकांची चणचण भासली. त्यावेळेला आमच्या शंभू राजानं त्याच्याशी त्याच्याच मातृभाषेत वार्तालाप केल्याचे संदर्भ बखरींमध्ये आहेत. असा आमचा बहुभाषिक संभाजी राजा होता. महाराजांचा हा हे व्यक्तिमत्वाचं पैलू हे शिवप्रभूने ओळखलं होतं, शिवरायांनी ओळखलं होतं आणि म्हणून विविध भाषांचा अभ्यास देऊन हा हिरा त्यांनी घडवला आणि महाराष्ट्राला अर्पण करायची सुरुवात केली. आणि या दरम्यान एक टोळधाड आपल्या महाराष्ट्रावर आली. ती काय होती म्हणा, किल्ल्यावर किल्ले काबीज करत महाराज स्वराज्य निर्मित होते. आठ नऊ वर्षाचं पोर असेल शंभूराजा, आईचं निधन झालंय, पण जिजाऊ आपल्या पंखाखाली राजाला वाढवतीये, घडवतीये, वडिलांसोबत आहे. आणि या वेळेला एक टोळधाड महाराष्ट्रावर आली आणि त्या वेळेला शिवाजी महाराजांना ओळख झाली ती शंभूंच्या अचाट शौर्याची, शब्द सामर्थ्याची आणि निर्भीडपणाची. ती काय होती टोळधाड? मिर्झा राजा घेऊन टोळधाड, मिर्झा राजा घेऊन टोळधाड, तोफ धडा धड पुरंदर गड, पुरंदर गड वेडला किल्ला त्या हशमाने, दोरत हाच्या फासाने वाघजेर बंद केला त्याने रजी जी, वाघजेर बंद केला त्याने रजी जी, वाघजेर बंद केला त्याने रजी जी. लावी कपाळी चंद्राची कोर, अंगी शरट नवीन कोर, लावी कपाळी चंद्राची कोर, अंगी शरट नवीन कोर, उभा राहून कॉलेजच्या पोर, उद्या राहून कॉलेजच्या मोर, गोळा करून टवाळ पोर. टिंगल पोरींची करत राहील, काय करावं कळत नाही, हाता बाहेर पोरग जाहीर, काय करावं कळत नाही, हाता बाहेर पोरग जाहीर, काय सगळे करत नसतील. मला आयोजक हे जे आहेत यांनी सांगितलं की ही जी समिती आहे ही अराजकीय समिती आहे. आनंद वाटला. एकदा जोरदार टाळ्या इथल्या आयोजकांसाठी वाजवा. का सांगतो तुम्हाला, कारण राजकारण म्हणलं तर बरीच गर्दी होते, पण समाजकारण असेल तर त्याला फार दर्दी लोक असतात, बरोबर आहे ना? अराजकीय मंच असं त्यांनी इथं म्हणजे त्या आपल्या त्या कमानीवर सुद्धा लिहिलेलं आहे. सगळ्या पक्षातली लोक एकत्र येऊन करतात. म्हणजे तुमचा गाव पक्षांनी वाटलेला नाहीये, तुमचा गाव पक्षांनी नाही, विचार वेगवेगळे असतील, पण आज सगळे इथं जमलेले आहेत ते कोणासाठी जमलेत? संभाजी महाराजांची जयंती साजरी करण्यासाठी. त्यामुळे एकदा आपल्या गावासाठी, एकदा स्वतःसाठी, इथल्या आयोजकांसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. कारण ही परिस्थिती महाराष्ट्रातल्या खूप गावात नाही. महाराष्ट्रातली वरची आळी एका पक्षाची, दुसरी आळी दुसऱ्या पक्षाची, तिसरी आळी तिसऱ्या पक्षाची, अशी परिस्थिती आहे. त्यामुळे मी जे सांगतोय ते तरुण बघितलेले आहेत, पण ते तुमच्या गावातले असतील का नाही ते मला माहित नाही, असूही शकतील, आहेत म्हणूनच मी लिहिलं. बा आमचा मावळा काय करतो काय काय म्हणणे स्वतःला शिवबाचा छावा, म्हणणे स्वतःला शिवबाचा छावा, तिचं बरंच गळतोय मावा.
Nirbhid Kopargaon news, Yogesh Dokhe, Kopargaon.